आज आपल्या मॉर्निंग वॉकर्सचे परिवारातले सदस्य श्रीकांत रामकृष्ण गद्रे नोकरी पत्करली. 22व्या वर्षापासून सतत 42 वर्ष त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या केल्या, 42 वर्ष. आणि आता विश्रांतीचा काळ आता ते आनंदाने उपभोगतायत. त्यांच्या सौ आता गावी गेल्या, त्याच्यामुळे आल्या नाहीत. मी त्यांना काल आवर्जून विनंती केली होती, पण काही कारणास्तव ते अचानक गावी गेले. त्यांच्या सौ पण त्यांनी BA B.Ed आहेत, म्हणजे त्या शिक्षिकांच्या पेशातल्या. 8 वर्ष स्वामी विवेकानंद शाळेमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे, ती नोकरी केली होती. त्याच्यानंतर काही आजारपणामुळे त्यांना ती सोडावी लागली आणि आता त्या घरीच असतात. त्यांना एक मुलगी आहे, ती मुलगी डोंबिवली नागरिक बँकेमध्ये सर्व्हिसला आहे. ती उल्हासनगरला काहीतरी राहते. तिचं लग्न पण झालेलं आहे. असा त्यांचा कुटुंब, हा त्यांचा वैयक्तिक कुटुंब. त्यांचं 10 भावंडांचं मोठ्याच्या मोठं कुटुंब आहे, 10 भावंडांचं. मला वाटते मागच्या वेळेला एकदा आपल्याला त्यांनी तो फोटो पण पाठवला होता. त्यावेळेला आपण फार म्हणजे आनंदाने म्हणालो होतो की 10 भावंड एकत्र हा दुर्मिळ असा योग आपल्याला बघायला मिळाला होता त्यावेळेला. तर अजूनही त्यांचं सगळ्यांशी संबंध अगदी व्यवस्थित आहेत, कोणाची भांडण तंटा नाहीत आणि सगळे भाऊ सगळे एकत्रच असतात. त्यांचं गाव गुहागरच्या जवळपास तिथे त्यांचं गाव आहे आणि इकडे पण त्यांची व्यवस्थित शेती पाणी वगैरे आहे सगळं. तर आता आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य देवो, त्यांचं आरोग्य अगदी ठणठणीत राहो, त्यांना आनंदाचे दिवस येवो. त्याच्यानंतर त्यांच्या काही इच्छा असतील त्या परमेश्वराने परिपूर्ण करावे अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्या परमेश्वराला विनंती करतो आणि थोडक्यात मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. आता कोण बोलतायत?
गद्रे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. त्यांचे पैलू आपल्याला वेगवेगळे आपल्याला लक्षात आलेले होते. पण कालच मी एक व्हिडिओ पाहिला, मला राहावे नाही सांगायच्याशिवाय, बागडे साहेबांचा, त्यांच्या वाढदिवस सर्वांच्या कोणातरी, तर तिथे ते नाचतायत. मी म्हटलं त्यांना आठवण करून दिली त्यांना की हे पाहताना तुम्हाला स्वतःला कसं वाटलं, काय वाटलं तुम्हाला?
कधी कल्पना केली होती असं काय होईल, प्रसंग येईल आपल्यावर? हा? आणि अगदी मस्त डान्स करतायत, तर स्वतःला बघूनच ते कौतुक होत असेल आणि हा कुटुंबाला तर होईलच होईल. पण ही एक जादूगिरी या पुढच्या पिढी या याच्यातून निर्माण होते. म्हणतात ना, सुखाचे क्षण कसे वेचायचे असतात, वेचण्याची संधी आपल्याला या ग्रुपने दिलेली. त्यामुळे याच्या सहभागी असणाऱ्या प्रत्येकाचा खूप स्वतःचा आभार आहोत आपण. आणि हे जे राखलंय, राखण करतोय आमचा राजा, त्यांनी खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. हा ग्रुपच निर्माण झाला तर या गोष्टी आपण मुकलो असतो. क्षणाचा आनंद घ्या, नंतर कोणी पाहिलंय? आजच तुम्ही सुविचार वाचला, दारावर नुसतं शुभ लाभ लिहून होणार नाही, प्रत्यक्ष जगलं पाहिजे, नुसतं लिहून काय होणार नाही. तसंच आहे. आणि ही तर अगदी काय गाणं लागतं ना, ही देव माणूस आहे करतो, हा पाप भीरू, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं नम्रता दर्शवायचे. अशा माणसाचा वाढदिवस आम्हाला तुमचा लाभ झाला, आमचा सहवास तुमच्याशी होतोय, खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला खूप भरभरून शुभेच्छा आमच्या सर्वांकडनं, ग्रुपकडनं. धन्यवाद.
लोकांना पण पटलं की नाही.
सर्वांना नमस्कार. ही जी कविता लिहिली ती श्रीकांत रामकृष्ण गद्रे या स्वरूप याच्या नावावरच लिहिलेली आहे. जास्ती काय लिहिलेली नाही आहे. श्रीकांत. श्री नारायणा नमः. लक्ष्मीचा पती तोच जगजेती, संसारात देई तोच सुखाची गती. तनमन ओतुनी साकारली मूर्ती, त्यांचे नाव श्रीकांत सर्वश्रुती, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे सर्वश्रुती. रामाची माया कृष्णाची छाया, तसुवरी कमी न पडे देवाची दया. लाभले तयाला पितृछत्र रामकृष्ण. गनिमाच्या गर्दीत, गद्रेबद्दल काय बघा, गनिमाच्या गर्दीत घुसून विजयाच्या पताका रोवणारे गदर म्हणजे गद्रे, हे त्यांनी सांगितलेलं आहे मला. स्वभाव एकदम शांत, हृदी वसे भगवंत. स्वभाव एकदम शांत, हृदी वसे भगवंत, असा लागला हा आम्हाला पुण्यवंत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आज जरा माझं बोलणं लांबलं कारण हे.
सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वर चरणी आमची प्रार्थना.
येणार नाही आज, कारण मला कळतं हे वय लहान नाही आहे माझं. कारण गद्रे साहेबांचं असं म्हणणं होतं, त्यांचा चेहरा असा हिरमुसला होता त्या दिवशी. अहो मी नाही हो, मी जरा उशिरा करणार आहे माझा वाढदिवस. मी गद्रे साहेबांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, अहो जिथे सरकार स्थापन व्हायला जर का उशीर होऊ शकतो तर आपला वाढदिवस उशिरा साजरा केला तर हरकत काय आहे? तर हरकत काय आहे? तर आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नेहमी वाढता करावा, त्यामुळे आपलं वय पण वाढत जातं, ती त्याच्या मागची भूमिका आहे, ती पण सगळ्यांनी समजून घ्यावं. मला गद्रे सरांकडे बघितलं, तेजस्वी, नंतर काम करण्याची जी उमेद आणि जी काही त्यांची शिस्त असते ती त्यांच्यामध्ये आढळून आलेली आहे. थोडक्यात आहे, म्हणून त्यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि मला तसं बोलायची तेवढी प्रॅक्टिस नाही, पण बोलतोय आता. आता खानविलकर साहेबांनी सर्व इंट्रोडक्शन केलेली आहे. मग माझ्या फॅमिली ह्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना आता कळलंय. पण आता बाकी काय, आता शरीर वगैरे अजून तसं साथ देत नाही, म्हणून मी जरा कमी येतो डायबिटीज वाढल्यामुळे वगैरे. बाकी सर्व काय चांगलाच आहे सर्व. आणि मुख्य गोष्ट म्हणजे मी नाचत वगैरे नसतो किंवा माझा वाढदिवस कधी साजरा पण होत नसतो. घरी शिरा केल्या की झालं, देवाचे नमस्कार केला की झालं. तर आता हे गेल्या वर्षीपासून मी जेव्हा ग्रुप जॉईन केला, ते राजनची ग्रुप आहे, खरं सांगायचं राजन आता रत्नाते म्हणून होते, त्यांनी मला मेंबर केले आणि मला आनंद वाटतो या ग्रुपमध्ये आल्यावर. कोणतंही काम किंवा काही कशासाठी, आता लग्न म्हणजे असतं काय असतं, तिथे पण आपण अटेंड होतो, म्हणजे एक आपल्याला प्लॅटफॉर्म मिळतो लोकांना भेटायचा, त्यांच्याशी हास्यविनोद करायचा. आणि आज जरा आमच्या राजन साहेबांची उणीव असते, त्यांना फोन केला होता काल, पण म्हणे माझं रिझर्वेशन कन्फर्म होत नाही, पण मला ते कन्फर्म नाही होत का ते काश्मीरला गेले की काय असं वाटतंय मला. <laughs> बाकी ठीक आहे सर्व, बाकी आपले सहकारी मॅडम वगैरे सर्व सहकारी आहेत. आणि आपला हा ग्रुप छान आहे, म्हणजे मॅच्युअर्ड ग्रुप आहे, त्यामुळे कुजबूज माझ्याशी कोणाकडे किंवा काय असं कधी ऐकायला येत नाही. आणि आपले लीडर आहेत, ह्या लीडर आहेत मेन म्हणजे आपली वीणावहिनी आहे, अशा बरेच घाणेकर साहेब, म्हणजे सर्वांची नावं घ्यायला नको, पण सुरुवातीपासून चालू केलं. असे आपले खाटी हे आहे काय मोती आहे. बाकी मी कोकणातनं झालेला आहे, नंतर इकडे आता कोकणात गाव वगैरे आहे. बाकी तसं काही प्रॉब्लेम नाही, फायनान्शियल काय किंवा काही नाही. आता जीवन कंठायचं आहे. माझी मुलगी DNSB बँकेमध्ये आहे, लग्न झालं आहे तिचे, बाकी सर्व झाले. चालतं. पुन्हा एकदा नमस्कार आणि तुम्ही सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
हे गाणं संपलं.
दारूच्या पल्ल्यावरी.
रेडी.
जय.
यांचं हे वाटून.
ओके, चालेल. ओके.
थांबा एक.